रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव श्री अरिहंत दूध उत्पादक संघाकडून बोनस वाटप. बोरगाव येथील श्री अरिहंत दूध उत्पादक सहकारी संघाच्या वतीनं यावर्षी विक्रमी बोनसचं वाटप करण्यात आले. म्हैस दूध उत्पादकांना चार पूर्णांक पाच टक्के व गाय दूध उत्पादकांना तीन पूर्णांक सात टक्के बोनस वाटप करण्यात आले. कृषी संघाच्या सभागृहात बोनस वाटप कार्यक्रमाप्रसंगी दूध संघाचे अध्यक्ष शिवाजी तोडकर व मान्यवरांच्या हस्ते दूध उत्पादकांना बोनस वाटप करण्यात आले.
संघाचे व्यवस्थापक बाहुबली कवटे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावर्षी म्हैस दूध उत्पादकांमध्ये प्रकाश चव्हाण, अशोक मुळे व सुरेश छडेदार यांनी अनुक्रमे क्रमांक पटकवला. तसेच गाय दूध उत्पादकांमध्ये भरत अमन्नावर, समेत पाटील व सागर सोबाने यांनी अनुक्रमे क्रमांक पटकवला. त्यांचा सत्कार करून त्यांना बोनस वाटप करण्यात आले. दूध ग्राहकांनाही भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमास दूध संघाचे अध्यक्ष शिवाजी तोडकर, उपाध्यक्ष सिकंदर अफराज, संचालक मायगोंडा पाटील, अजित सवाडे, शीतल हावले, रमेश माळी, अनिल बुलबुले, हिराचंद चव्हाण, सुदर्शन पाटील, संघाचे कृषी संघाचे सीईओ आर टी चौगला, राकेश फिरगन्नावर यांच्यासह दूध उत्पादक, ग्राहक, शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, बोरगाव.